मित्रांनो, आज परत सकाळी शेळ्यांना वैरण टाकायची वेळ झाली आणि <clears throat> त्यामुळं सर्व शेळ्या ही वैरण टाकण्यासाठी मीन्स वैरण खाण्यासाठी वाट बघत आहेत. तर कालच आम्ही कुट्टे वगैरे करून ठेवले होते. तर असं काय शेवरीचा पाला वगैरे जर मिळाला तर शेळ्या त्याच्यावर तुटून पडतात. तर हे सकाळच्या 10 वाजलेत, 10:30. तर सुरुवातीला वैरण टाकण्या अगोदर आम्ही इथे ना हे टाकलेलं म्हणजे सुका कडबा कुटी वगैरे किंवा एक भुसा वगैरे आहे आणि थोडीशी मका आणि गहू पण टाकले जातात शेळ्यांना. तर रोज सकाळी म्हणजे 8 वाजता ज्यावेळेस शेड वगैरे सर्व झाडून मोकळं होतं, क्लीन होतं, त्यावेळेस ते टाकलं जाते. तर ही गव्हाणीची साईज आहे आणि याच्यामध्ये सर्व खाद्य वगैरे टाकलं जातं आहे. आणि हे जे गव्हाण म्हणतात ते रोज क्लीन केलं जातं आहे. तर आता हे आहे याच्यावरच परत जी काही कडबा कुट्टी आम्ही हे क्लीन म्हणजे हे केली होती कुट्टीच्या मशीनं, तर ती परत याच्यावरच टाकली जाईल. तर इकडे हे बोकड आहे, वेगवेगळ्या कप्प्यामध्ये वेगवेगळ्या शेळ्यांचं वर्गीकरण केलं आहे. इकडे काही छोटी पिल्ले वगैरे आहेत. तर काही शेळ्यांचे येणं म्हणजे 2-3 दिवसापूर्वी झालेले आहे. आणि इकडचा ह्यो कप्पा जो विकण्यासाठीचा लॉट आहे. आणि कुट्टी जर बघायचं म्हणलं तर अशा प्रकारे कुट्टी टाकायची सर्व शेळ्यांना. आणि ही कुट्टी मिक्स कुट्टी आहे, याच्यामध्ये सुबाबळ, शेवरी, मका, युनिगोल हा सर्व सुका चारा याच्यामध्ये मिक्स आहे. तर ज्यावेळेस तुम्ही हा सर्व चारा मिक्स करून टाकता त्यावेळेस शेळ्या एकदम ह्यानं खातात आणि जास्त काही शिल्लक वगैरे अजिबात ठेवत नाहीत. तर त्यामुळे शेळ्यांना तुम्ही टाकताना असं मिक्स करून टाका आणि कुट्टी जी आहे ती पण बारीक झालेली असावी, नाहीतर शेळ्या ते खात नाही. आणि इकडे ही कुट्टीची मशीन आहे आणि याच्यावरून आम्ही ही अशी कुट्टी वगैरे केलेली आहे. तर एवढी कुट्टी लागते, हे एवढे असे कॅरेट वगैरे भरलेले आहेत. तर आता ह्या कप्प्याला हे झाले, तर प्रत्येक कप्प्याला 2-2 कॅरेट तरी कुट्टी द्यावी लागते. आता इकडच्या कप्प्यामध्ये कुट्टी टाकायला सुरू आहे, तर त्यामुळे सर्व शेळ्या इकडं आलेल्या आहेत. तर इकडच्या कप्प्यामध्ये आता हे टाकून झाले, आता इकडच्या कप्प्यामध्ये पण हे टाकायचं. तर सुरुवातीला खाता यावं म्हणून सर्व शेळ्यांची एकदम गर्दी होते, परंतु ज्यावेळेस तुम्ही ही कुट्टी सगळीकडे पसरून टाकता त्यावेळेस तुम्हाला तिथे काही अडचण येत नाही आणि सर्व शेळ्या ती कुट्टी एकदम व्यवस्थित आणि आरामशीर खाऊ शकतात. तर इकडच्या पण काही शेळ्या आहेत. तर हे जाळीला काही शेळ्यांनी तोडलेलं आहे, त्यामुळे इकडच्या कप्प्यातून तिकडच्या कप्प्यात जरा शेळ्या यायचा प्रयत्न करत आहेत. तर ती एक जाळी नीट करायची.
तर हे बोकड तर बाहेर यायला लागले, त्याला वाटायला कधी एकदाच टाकते. तर आम्ही त्याला बांधून ठेवले, कारण ते नाही तर सारखंच कधी कधी बाहेर येते. हे कोंबडा पण मधून फिरायला आहे, त्याला वाटते काहीतरी खायचं वगैरे असं. तर इकडच्या कप्प्यातल्या ज्या शेळ्या आहेत त्या सर्व गाभण शेळ्या आहेत आणि त्यामुळे त्यांना इकडच्या कप्प्यात सेपरेट ठेवलं आहे. तर ही जी शेळी आहे हिला शिंग वगैरे नाहीत, तर हे पूर्णतः बिटल प्रकारची शेळी आहे. तर आता एकदा ही कुट्टी टाकली की त्याच्यानंतर दुपारी 3 ते 4 वाजता त्यांना एक गवत वगैरे टाकावं लागतंय. तर हे बोकडाला आता जर खाऊ नाही टाकला तर हे नक्कीच बाहेर यायचा प्रयत्न करेल, त्यामुळे आता आम्ही त्याला पण टाकेल. आणि शेळ्यामधील गव्हाण्याची साईज पण अशी असावी की त्यांच्या मानेला वगैरे काही जखम होता कामा नये, त्यामुळे एकदम पद्धतशीररित्या त्याची रचना केलेली असावी. आणि प्रत्येक कप्प्यामध्ये शेळ्या अशा पद्धतीने ठेवाव्यात की जेणेकरून त्यांचे भांडण वगैरे होणार नाही, नाहीतर काय काय शेळ्या भांडण करतात आणि त्याच्यामुळे ते त्रासदायक होऊ शकतं. तर ह्या कप्प्यामध्ये जर बघितलं तर किती पिल्ले आहेत, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. ह्याच्यातले जवळपास 4-5 असतील पांढरं, नाही तर बाकीचे बोकड आहेत. आणि आम्ही एक बोकड म्हणजे <clears throat> 25 ते 30 किलो किंवा जवळपास 10,000 जोपर्यंत त्याचं प्राईस होत नाही तोपर्यंत आम्ही शक्यतो विकत नाही, कारण ते तसं परवडायला पाहिजे. आणि इकडचे सध्याचे रेट आहेत 400 ते 450च्या किलोप्रमाणे आम्ही वजन करून देतो, त्यामुळे याच्यात कोणी फसत नाही, आम्हालाही त्याचा फायदा होतो, बाकीच्यालाही फायदा होतो. इकडच्या पिल्लांसाठी आम्ही स्वतंत्र कप्पा केला आहे आणि त्याच्यासाठी आम्ही असे शिवरे वगैरे मोठमोठे पटे आणून ठेवतो. तसेच तिथे एक दोरी दिसत आहे, त्या दोरीला वगैरे पटे असे बांधलेले वगैरे असतात, तर ते पिल्लं हे ते खातात किंवा त्या पिल्लांना सेपरेट वेगळा चारा वगैरे ठेवला जातो. तर इकडच्या सर्व शेळ्या आहेत त्या उस्मानाबादी, काही गावरान आहेत, काही बिटल आहेत. मात्र हे जे बोकड आहे बेण्यासाठीचं ते मात्र पूर्णतः बिटल प्रकारचं बोकड आहे आणि <clears throat> ह्याची किंमत जरी महाग असली तरी जर ह्याच्यापासून जर लागण शेळ्यांना झाली तर शेळ्यांची क्वालिटी मात्र पिल्लांची क्वालिटी ही एकदम बेस्ट क्वालिटी राहते. आता काही वेळास ह्या शेळीच्या मानेला जर असा त्रास झालेला दिसेल तर हे आहे थोडासा गव्हाण्याचा इश्यू. तर ही शेळी दुसऱ्या कप्प्यामध्ये होती आणि तिच्या मानेला थोडंसं लागत होतं गव्हाण्याचं, तर त्यामुळे तिच्या मानेवरचे केस निघून गेलेले आहेत. तर तुम्ही गव्हाण्याची रचना करताना असं करा की जेणेकरून शेळ्याच्या मानेला वगैरे काही लागणार नाही. तर बोकड वाट बघते, आता थोड्या वेळातच त्याला दुसरी वैरण येईल. कोंबड्या पण मधून फिरत आहेत, कारण त्यांना पण तांदूळ वगैरे टाकायची सोय करावी लागेल. आणि आमच्या कोंबडीची जी जाळी आहे ती आहे पलीकडच्या साईडला.
तर मित्रांनो, मी व्हिडिओमध्ये अगोदरच माहिती दिली की आम्ही चारा वगैरे कसं केला आहे, शेळीपालन शेड माहिती आहे, ते सर्व काही माहिती अगोदरच दिली. तर प्लीज व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि तुमचे काही क्वेश्चन्स वगैरे असतील तर कमेंटमध्ये विचारा. Thank you. मी परत दुसरा एक व्हिडिओ घेऊन येतो.